Lions of Lions Club of Khalapur यांचं आज तिसरं वर्धापन दिन महड वरदा विनायक मंदिर येथील सभागृहामध्ये संपन्न झालं. यावेळी कार्यक्रमासाठी वरिष्ठ लायन्स ऑफ क्लबचे वरिष्ठ अधिकारी म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून लाभले संतोषजी चव्हाण, प्रमोदजी डालमिया, विजय गंत्रा व ज्योती देशमाने. तसेच माजी संस्थापक अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम पाहिलं त्या शिवानीताई जंगम. तसेच या कार्य कार्यकारिणीमध्ये पुन्हा एकदा नव्याने निवड करण्यात आली ते संस्थापक अध्यक्ष म्हणून किशोरजी पाटील. यावेळी सर्व लायन्स ऑफ क्लबचे संस्थापक व तसेच लायन्स ऑफ क्लबचे उपाध्यक्ष भरत पाटील, द्वितीय उपाध्यक्ष हरिभाऊ जाधव, लायन्स क्लबचे सेक्रेटरी लहूजी भोईर, तसेच खजिनदार जितेंद्रजी सकपाळ व लायन्स ऑफ क्लबच्या वतीने राजीप शाळा शिरवलीवाडी खालापूर येथील विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले व तसेच गुरुकुल शिक्षण संस्था महड यांना ज्ञानेश्वरी पारायण पंधरा याचे वाटप करण्यात आले व शालेय शिक्ष वस्तूचे वाटप करण्यात आले व तसेच मनचक्रू संस्था यांना महिनाभराचे किराणा याचे वाटप करण्यात आले व हेल्प फाउंडेशन यांचे सन्मान करण्यात आले व तसेच लायन्स ऑफ क्लबच्या वतीने सर्व मेंबर्सच्या विद्या पाल पाल्याचे तसेच वे यांचं सन्मान करण्यात आलं व या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे लाभले ते लायन्स ऑफ क्लबच्या कार्यक्रमास रोशना मोडवे, नगराध्यक्ष खालापूर नगरपंचायत व सुनीता पाटील, नगरसेविका खालापूर नगरपंचायत, संतोष जंगम, के टी पी मंडळ अध्यक्ष तथा खालापूर नगर नगरपंचायत उपनगराध्यक्ष व तसेच किशोरजी पानसरे, माजी नगरसेवक खोपोली नगर परिषद व जयंत पाटील व तसेच विलास कांबळे व नरेश पाटील व तसेच कर्जत खालापूर खोपोलीचे लायन्स क्लबचे लायन्स पदाधिकारी मोठ्या संख्येने या लायन्स क्लब ऑफ खो खालापूर यांच्या वर्धापन दिनाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी शिवानीताई जंगम यांचे कौ कार्याचे कौतुक केले व तसेच कौतुक आम्ही प्रत्येक कार्यक्रम व राबवत असतो, अनेक शिबिरं असो या शालेय वस्तू विद्यार्थ्यांना वस्तूचे वाटप करत असतो, असे बोल किशोर पाटील यांनी संस्थापक अध्यक्ष पद स्वीकारताना आपल्या भावना व्यक्त केल्या व तसेच या पुढील वाटचालीसाठी त्यांनाही वरिष्ठांकडून शुभेच्छा देण्यात आल्या व लायन्स ऑफ क्लब खालापूरच्या लायन्सपदी मेंबर्सपदी तीन नागरिकांनी म्हणजे सुरेखाताई खेडेकर, धर्मेंद्र जो जावळे तसेच रामदास यांनी मेंबरशिप प्राप्त करून घेतली व याचा विशेष आढावा घेतला संघर्ष रायगड न्यूजने.
देखिए कितने बढ़िया तरीके से स्वागत हो रहा है.